लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. राज्यातील महिलांसाठी सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. ऑक्टोबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता आजपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही माहिती राज्याच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिक सहाय्य प्रदान करून त्यांना सक्षम करणे असा आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात स्थैर्य निर्माण होऊ शकेल. या योजनेवर विरोधकांनी सातत्याने विरोध करून सुद्धा ही योजना दीर्घकाळ चालू राहील असं एक उपमुख्यमंत्री eknah shinde यांनी सांगितलंय. मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं आवाहनही केलंय. योजनेचा लाभ सातत्याने मिळत राहावा यासाठी सर्व पात्र लाभार्थ्यांनी आपली ई केवायसी प्रक्रिया अठरा नोव्हेंबर पर्यंत पूर्ण करणे अनिवार्य आहे असं त्यांनी म्हटलंय. ई केवायसी पूर्ण न केलेल्या लाभार्थ्यांना भविष्यातील हप्ते मिळण्यास अडचणी निर्माण होऊ शकेल. त्यामुळे लाभार्थ्यांनी त्वरित ही प्रक्रिया पूर्ण करून योजनेचा अखंड लाभ घ्यावा असं आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी पुन्हा एकदा केलंय.